I news.
जगाला अहिंसा व शांततेचा संदेश देणारे भगवान महावीर यांची जयंती भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सव समिती व अरिहंत ग्रुप यांच्या वतीने सटाणा शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. राजस्थानी मंगल कार्यालयापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील मुख्य मार्गावरून मार्गक्रमण केल्यानंतर या शोभायात्रेचा जैन स्थानकात समारोप करण्यात आला. स्थानिक सकल जैन समाज बांधवांच्या वतीने आयोजित शोभायात्रेत प्रथमच दिगंबर जैन संतांचा सहभाग होता. या मिरवणुकीत मातृशक्तीचा मोठ्या संख्येने सहभाग होता. या शोभायात्रेत भगवान महावीर यांची मूर्ती पालखीत ठेवून आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच भगवान महावीर यांचे चित्ररथ सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. भगवान महावीर यांच्या अहिंसा परमो धर्म की जय, भगवान महावीर स्वामी की जय अशा घोषणा देण्यात आल्यात. शोभायात्रा राजस्थानी मंगल कार्यालयापासून TDA road, सरकारी दवाखाना, यशवंतराव महाराज मंदिर, चावडी चौक, टिळक रोड मार्गे भगवान महावीर जैन स्थानकात समारोप करण्यात आला. शोभायात्रेत स्त्री पुरुष, अबालवृद्ध, लहान बालके मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीने सहभागी झाले होते. शोभायात्रेचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. baglan चे आमदार दिलीप बोरसे यांनी यावेळी जैन स्थानकात समाज बांधवांना शुभेच्छा देत भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करून नमन केले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील मोरे उपस्थित होते. या प्रसंगी अध्यक्ष सचिन बंब, विनोद पारख, मनोज कोठारी, शैलेश कोठारी, डॉक्टर महावीर पारख, केतन खिवसरा, अमित अजमेरा, आनंद ओस्तवाल, शांतीलाल पारख, राजेंद्र बडजाते, अजय राका, राजेंद्र बंब, रमनलाल छाजेड, अशोक गुळेचा, प्रकाश सोनगरा, विनोद अजमेरा, राजेंद्र जैन, महेंद्र बुरड, अनिल राका, मोतीलाल पारख, दीपक जैन, मनोज ठोळे, नरेंद्र टाटिया, सुभाष पारख आदींसह समाजबांधव, महिला, युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
I News.